ही माझ्याकडे तुला लग्नासाठी पण बूट आहे. अलाउड नाही रे हे ना. जत्रेमध्ये जर कोणाला जोकर पाहिजे असेल तर ह्यो आहे, टेन्शन नाही घ्यायचा, फ्री मध्ये ह्यो जोकर भेटेल तुम्हाला.
वाटलं तर तुम्हाला साडी घालून पण पाठवू.
नंबर घ्या माझा.
बघा, इससे क्या होता है?
इधर लगेगा सीट में.
अच्छा, पीछे है तो ये ऊपर गए.
सीटाचा दो.
अरे मेरे को लगा टोपी है. अरे भैया बाका रे.
यो कुत्र जिवंत आहे.
कितना साल से बीड़ी पीते हो?
मैं 8 साल.
8 साल से?
नादिन म्हातारा आहे बाबा यो.
तो तुमको कैंसर वेंसर नहीं होगा क्या?
नहीं.
क्यों?
पहले से आदत है ना गैस.
तुम्हारा छाती का लोखंड का है क्या?
नहीं, गैस की प्रॉब्लम.
<laughs> नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे दिवस दुसरा आणि आता सकाळचे 4 वाजला ते ना आम्ही निघलो चालत चालत, पालखी मागे. तर चला, आजचा दिवस कसा जातोय कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा, जाम मजा आहे आजच्या ब्लॉगमध्ये पण. तर चला. एकविरा माते के आये आये एकविरा माते के हरी मरी माते के जय गामदेव.
जय. हॅलो हॅलो. जय. जय. जय गावदेव.
तर काही चला, पालखी घेतले खांद्यावर आता ना आम्ही निघलो. आता आमचा आज दुसरा दिवस आहे. तर चला, आई माऊलीचा एकविरा माते के आये आये जरी मरी माते के आई माऊलीचा आये आये एकविरा माते के एकविरा माते के. तर गाई चला, आता आम्ही माथेरान सोडलंय ना, आमचा काही स्पॉटच येत नाही अजून परत. नाश्त्याला पण नाही आला अजून, जेव्हा सोडूनच द्या जायला 4 घंटे जायला चालतोच अजून, पाय असे वाकला नाही डायरेक्ट उलट. तर चला,
रस्ता काही कपत नाही या आईला.
नाश्ता मला भेटत, नाश्ता वाटत नाही भेटेल आम्हाला, एवढा टाइम लागेल.
कवा कपल.
आता इथं बघू काय भेटतं का वडापाव बिडापाव, नाही तर खाऊ बिऊ आराम करू.
आणि आज वडापावची सोय अक्षय कडून आहे तसं पण.
हो, आता बघू आता कसं काय. मला एवढी झोप आले ना, लय बेकार, लय ऊन पण आहे. तर चला आता.
नाही, अक्षय बोलत होता मॅकडी मध्ये जाऊ, पण आम्ही नाही बोललो.
ब्लॉग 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 चालू केले दोघं कसे आले चंकू मंगू.
मी सांगतोय रे.
Bye bye guys.
I love you.
तर चला काय, आम्ही बसलोय नाश्ता करायला. मस्त वडापाव बिडापाव घेतला बोर आहे आपल्या, नाश्ता करू पटापट.
मिरच्या मिरच्या.
गाईज तुम्ही बघू शकता ह्यो घर किती भारी आहे. याला इथं दरवाजा आहे ना, इथून बघला तर डायरेक्ट तुटले. हे बघा, म्हणजे शटर तरी काही कामाचं आहे. लोकांना वाटतं की चोऱ्या करायला लावले का ह्यो, त्या साईडला काहीच नाही उलट. फार फार जंगला घुसलेलो मी रे इकडं. मस्त 2 दाबून वडेपाव खाल्ला ते मस्त, कारण तिथं नाश्ता आमचा संपला असेल नाही काही माहीत नाही. नाश्ता तर आहे, आम्हाला जाम भुका लागलेल्या. हे बाई येडा बघा, येडा बघा, तो हात दाखवते. तर चला आयला चांगलं.
मी काय बोलतो ऐक ना बाबा.
बोल बोल.
चंद्र आणि सूर्य कोण आहेत? त्यांनी जर उचल सुट्टी गेली तर?
बरोबर बरोबर.
हा बरोबर नाही, चूक आहे.
मग मग बरोबर काय आहे?
मला काय माहित.
मग मला या आईला कसं जोक मारला.
अरे आहे का नाही? कसला आहे त्याचे?
एक नंबर.
हा नको बा.
चल पाय पाय एक वेळेला. चल ना.
चल चल चल.
चल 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 पाय पाय चल.
एक गाणं लावू का?
अरे चल. गाणी गाणी एक डान्स होऊन चल एक वेळेला.
गाणी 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 गाणी.
लावू डान्स.
तो असा असा बिना डान्स काय ना कर.
हा चल, हा मी चाय नाही, चल.
एक दोन एक दोन तीन.
मैं सब जानता सबको. हा चल. हा
ये उचल, ये उचल याला. उचल चल.
बरोबर करतो.
ये उचल उचल. ए उचल.
फटाकरा
ये उचला. चल एक वेळेला.
तुम्ही आईला
मग आईच्या भेटीला. कितना साल से बीड़ी पीते हो?
मैं 8 साल.
8 साल से.
नादिन म्हातारा आहे बाबा यो.
तो तुमको कैंसर विंसर नहीं होगा क्या?
नहीं, पहले से आदत है ना गैस.
क्यों? तुम्हारा छाती का लोखंड का है क्या?
नहीं नहीं, गैस की प्रॉब्लम.
झोपला माझा बाबू, झोपला माझा बाबू. तर गाईज चला आता आम्ही निघलोय. थोडा मस्त अर्धा घंटा झोपलो, फ्रेश वगैरे झालो. तर आता जाऊ आपल्या पहिल्या स्पॉटवरती, तिथं मस्त जेवण वगैरे करू आणि मग वापस प्रवास चालू आपला. तर चला, सगळ्याच्या पाय बी फाकला तुम्ही बघू शकता, वाकडी तिकडी झाली सगळ्याची पाय. तर चला आता जाऊ पटापट. काही आम्ही झालो डीमार्टला, या वेदांता चप्पल घ्यायचे त्याच्या. हा तर आता याला चप्पल घ्यायला चाललो आम्ही डीमार्ट मध्ये, 70 रुपयावालीची. तर
तर नाही भाई, माझ्याकडे 25 रुपये.
हा घ्या मग जा घरी जा. तर चला जाऊ आता डीमार्ट मध्ये चप्पल भेटते बघू आपल्या भावाला. हे बघा ही चप्पल घेतो आपण डीमार्ट मध्ये, माझ्याकडून तुला गिफ्ट. हा शालमध्ये शालमध्ये
पहिले शाल दे, नंतर हे दे.
नाही गाईज, यांनी 25 रुपयेच दिले, मग बाकीचे पैसे आम्हीच दिले याला.
शालमध्ये बघ
Happy birthday to you.
हे माझ्याकडून तुला लग्नासाठी पण बूट आहे. अलाउड नाही रे, ह्यांना सांगितलं हे ऐकत नाही उलट.
Nonsense.
Video नाही काढायचे रे इथे, कशाला
नॉनसेन्स. ते बुटाचं ठेव.
ठेव ठेव, बंद कर.
असे व्हिडिओ नाही काढायचे.
अरे आईस्क्रीम.
चोर बिना करा का?
अरे फुकट नाही रे.
व्हिडिओ काढायचा अलाउड नाही इथं.
नाव माझंच सारखंच रे.
70 रुपयाला चड्डे आहेत. प्रमोशन करायला डीमार्टचा.
अल्लास.
ये तो थोडा काला आहे ना, तो बघ वाटत नाही मला.
आई कोणी मारलं नाही बाबा, मारलं नाही.
शिवाला को देऊ रे.
सॉरी गाईज.
चल भाई, आय फिरतो. हा असं लाईक करतो आपल्या व्हिडिओला.
बघतो रोज.
रोज बघतो का?
हा चल घे, चल उचल, फुकट आहे.
तू घेतली चप्पल घेतली?
कुठं घेतली? नाही घेतली.
काही DMartचे पण लोक आपले ब्लॉग बघतात, बघला का तुम्ही? मग अशी येताना मी मास्क घातला तर एवढी लोक भेटली ना आपले ओळखीचे, मास्क मला 15-20 वर काढायला लागला. मग लोकांचा प्रेम आहे, असे काला थोडा कोणाचा प्रेम आपण.
टी शर्ट मस्त वापरतो.
तर गाईस हे बघा, DMartवरून मी 3000चा गॉगल घेतले.
हे बघ, हे बघ, हे बघ,
अशी पानाया अशी आयला यो खरा जोकर वाटतो ना रे, खरा जोकर वाटतो यो.
हा तो वरचा घे.
हे बघ, आपण चांगला.
हे शापूरवाल्यांचा असा
आयला लोक हसतील थांब मला.
तो बघ मागचा बघ.
जिथे जिथे जाता तिथे इज्जत घालवता.
मी काय बोलतोय, मी काय बोलतोय ना, आयला येतो बघ. हे पकड पकड पकड, काय झोप करायला.
शे हे नको आणू मध्ये.
मला पाहिजे अक्षय, मला पाहिजे.
बघा तो जत्रेमध्ये बघा, जत्रेमध्ये जर कोणाला जोकर पाहिजे असेल तर ह्यो आहे, टेन्शन नाही घ्यायचा, फ्री मध्ये ह्यो जोकर भेटेल तुम्हाला.
अक्षय वाटलं तर तुम्हाला साडी घालून पण पाठवू, असं काही नाही.
कॉल करा पटापट, नंबर घ्या माझा.
काय मॅक्सी पण घाललेला चालेल ना तुला? ए घाबरे बोलते. चला काही DMartला आलो ना, भावानी काय घेतलं बघा, अख्खा DMart फिरून एक फेसवॉश, एक फेसवॉश नाही.
अरे पॅकिंग आहे, पॅकिंग आहे.
काला पडलो तर
तू काय घेतले?
एक फोर.
तर गाई DMartला गेलो ना, याला चप्पल नाही घेतली आम्ही महिला, मग जायला फक्त एक फेसवॉश घेतला आम्ही फक्त.
आम्हाला परवडला नाही बोलतो काला आहे अरे 99 रुपयाला चप्पल आली तर तो पण नाही घेतला, तो पण नाही, तो पण नाही
आणि त्या DMart ऐका तर त्या DMart मधल्या पोरी आहेत ना, हे अशी काली धोवाडा बघून ना त्या बी घाबरल्या उलट.
नालायक. ए प्रेम चालतं तिला.
तर गाई चला आमच्या स्टॉपवर पोचलो, जेवण वगैरे केले. आता पोरं सगळी इथं आराम बिराम करतील मस्तपैकी. तर मी पहा अर्धा घंटा आराम करतो ना, मस्त झोपतो मी मग. हा चला गाई आता आम्ही निघलोय आता पालखी घेऊन. आपला बघा जोडीदार राहू द्या, हळू हळू जाऊ द्या एकदम. तर चला आता पालखी मागे आहे आपली ना, आता आपला स्टॉप आहे खोपवली. गाई हेमंतनी पालखी घेतलेली आहे एकविरेची. तर कसं वाटतंय तुला?
बरं वाटत ना हल्ली हो भारी.
बरं वाटतंय का? भारी वाटतं ना? मग एक डान्स होते. थांबे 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 थांबे. अय माऊलीचा, चला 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 चल चल चल.
देव देव चला भाईजान चलो.
हेमंत भाई मजा है ना?
म्हणजे
हाँ ये क्या है, क्या है ये?
सनसेट है,
सनसेट लगाओ जरा डोके पे, लगाओ ना फटाफट लगाओ. हाँ गाइस बघा इससे क्या होता है?
कुत्र जिवंत आहे.
इधर लगेगा सीट में.
अच्छा पीछे है तो ये ऊपर गए.
अरे सीटाचा दो
अरे मेरे को लगा टोपी है. अरे भैया बागा रे, मेरे को लगा टोपी है.
यो कुत्रा जिवंत आहे. मागे रे. ए कुत्रा जे कुत्रा जे कुत्रा
गाई मला टोपी वाटली. चला तर गाई चला आमची या चला अख्खी पोरं इथं बसली होती. तर आता मस्त आम्ही चाललोय पुढं आणि आपल्यासोबत तीस गावचा लाडका हेमंत चॉकलेट बॉय पण आहे. याचा लपडा आहे या कामाच्या मॅडम सोबत. हा? या, या, या. असं गोंगाट झाले. खरं आहे का या? ए खरं आहे का? पक्का?
सम्रा साहेबातली पोरगी आहे, सम्रा साहेबातली.
यायला लय लपडी करता रे तुम्ही.
ए
ए राडला, ए जायला राडला लाडला एक नंबर ही. मग काय बोलतो तुझा, कसं वाटतंय पायी पायी येऊन?
सम्रा साहेबली पोर आहे. बरोबर ना?
ए कसं वाटतंय? भारी वाटतंय. दरवर्षी येशील का?
दरवर्षीच असता की नाही?
दरवर्षी असतं का? मॅडमचं कसं काय? हा?
कल्याण महोत्सवाला फिरत आहे ना.
ए ए कधी?
गांधारी गाजवलं त्यांनी.
हा, ये गांधारी का.
<laughs> तर चला काय आता निघू पटापट आम्ही. आई, आमच्या सेवावाले आला ते आम्हाला पाणी घेऊन. कसं वाटतं तुम्हाला? काय बोलायचे दोन शब्द
आमच्या घरून तुमची सेवा होते, हेच आमचं भाग्य आहे.
ते.
अरे सध्याच काही बोला नाही. फाकले बैल.
तर चला गाई पाणी आले. किती मिनिटं बाकी आहेत? 5 मिनिटं का 15 मिनिटं? जायला 2 घंटे 15 मिनिटं ऐकतोय. आलाच का? चला चला बोला जाव. हलके जातो मग बाबा भेटले. बाबा कुठं चालले?
मैं पुणे जा रहा हूँ, पुणे से हैदराबाद जाऊँगा.
क्यों? ये क्या तुम बीड़ी पी रहे हो क्या? दिखाओ, पी के दिखाओ.
नाक से खींचो, नाक से दूर निकालो, नाक से, नाक से, नाक से दूर निकालो.
एक नंबर. और नाक से, नाक से, नाक से. कितना साल से बीड़ी पीते हो?
मैं 8 साल से।
8 साल से?
नादिन म्हातारा आहे बाबा यो.
तो तुमको कैंसर वेंसर नहीं होगा क्या?
नहीं, पहले से आदत है ना गैस.
क्यों? तुम्हारा छाती का लोखंड का है क्या?
नहीं नहीं, गैस की प्रॉब्लम.
<laughs> चलो अभी चल चल के जाओगे पुणे?
जास्ती पिया इसकी.
हाँ, चलते चलते.
बाबा माल है,
चल के पुणे
हाँ.
बाबा गले में माल है क्या आपके?
चलेगा, आराम से जाओ. हाँ. क्या बोला?
फिर क्या है?
पानी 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 पियोगे? हाँ हेलो चलो अंकल.
बाबा, बाबा आपके चायनीज आयटम आहे, भेंड्याने आणलेलं आहे.
व्हेज चायनीज आयटम आहे नाही अशी लोकांना.
आम्हाला आतमध्ये घ्या.
हे बघा, हे पहिले आता ही हलकट झाली बघा, हे बघा. आता पक्की गर्दी बा चायनीज येतं. तर चला पटापट तुम्हाला दाखवतो काय काय.
आम्ही जगला ना हलकटाव.
या अशी आपली बारीक बारीक फॅन लोक. तर चला आता बघू काय खायला भेटतं.
येऊ.
आई नुसती जोर घेतली व्हेज चायनीज जायला घरी भेटले का नाही ते खायला उलट. हा हा बघू नका.
अरे या ना घरी फक्त आट्याची डाल फुकाट आहे फुकाट.
तर चला काही पटापट खाऊन घेऊ आता. चायनीज सोबत गुलाबजाम बी आहे, म्हणजे काही टेन्शन नाही आता. हा थोडा टाकला बरं होईल. बस काम पीठ.